ठाणे महानगरपालिकेतील दिवा विभागात हा माझ्या पाठीमागे पाहाल तर हा दातिवली तलाव आहे. हा दिवा विभागातील हा प्रमुख तलाव आहे. येथेच गणपती विसर्जन घाट सुद्धा आहे आणि नवरात्र देवी विसर्जन सुद्धा ह्याच तलावात केला जातो. आपण पाहाल तर गेल्या 5 ते 6 वर्षात या तलावासाठी कोट्यवधी रुपये निधी देण्यात आलेला आहे, परंतु येथील लोकप्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या संगनमताने अनेक वेळा या तलावाची खोटी बिलं काढण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या संदर्भात वेळोवेळी महापालिकेला तक्रार करण्यात आलेली आहे, परंतु प्रत्येक वेळी महापालिकेने याकडे दुर्लक्षच केलेले आहे. आताही आपण पाहाल की या तलावाला 5,73,23,876 रुपयाची अशी मोठी भरघोस अशी निधी देण्यात आलेली होती, परंतु ही एवढी मोठी निधी दिलेली असताना सुद्धा आपण पाहाल तर फक्त सुशोभनीच्या नावाखाली या तलावात फक्त भ्रष्टाचारच चालू आहे. आमच्या पाठीमागे बघाल तर आज सकाळी या तलावाची संरक्षण भिंत पडलेली आहे आणि त्याच्यात रिक्षाही पडल्या होत्या, टू व्हीलरही पडल्या होत्या. म्हणजे या जीवितहानी होता होता थोडक्यात बचावलेली आहे. म्हणजे महापालिका इथे जीवितहानी होण्याची अजून वाट पाहत आहे का?
खरं तर रस्त्याचं काम चालू असताना ही संरक्षण भिंत ही मजबूत करून घ्यायला पाहिजे होती. ठाणे महानगरपालिकेतील प्रशासन व इथे दिव्यातील असलेले सत्ताधारी यांनी ह्याकडे नेहमी कानाडोळा केला व दिव्यातील जनतेशी नेहमी ते खेळत आलेले, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. ठाणे महानगरपालिकेतील आयुक्त यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार करूनही याकडे त्यांनी चौकशी केली नाही. आम्हाला टालाटालाची उत्तरं दिली आहेत. ठेका हा रद्द होऊन त्यांची मुदतवाढही संपलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यात विमा आहे तोही संपण्यात आलेला आहे. जर दुर्दैवाने ही जीवितहानी जर दिवसाढवळ्या घडली असती तर याला जबाबदार कोण? तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आयुक्त साहेबांना अशी विनंती करते की याच्यात असलेले ठेकेदार व प्रशासक जे काही असतील नेमलेले अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकारी दातिवली तलाव इथे जमलेलो आहोत. आज तुम्ही सकाळी बघू शकता, इथे भिंत, रस्ता खचलेला आहे आणि त्यामुळे रिक्षा आणि बाईक खाली पडलेल्या होत्या. हे होत असताना त्याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आम्ही आयुक्तांकडे आज मागणी करणार आहोत की संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि याचं आमचे रोहिदास मुंडे म्हणाल्याप्रमाणे याचं थर्ड पार्टी ऑडिट व्हावं, असं आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी असेल.